पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरात व्यंगचित्रांचं प्रदर्शन भरवलं गेलंय. सध्या चर्चेत असलेला Beed जिल्हा आणि Beed जिल्ह्यामध्ये घडलेल्या घटनांवर व्यंगचित्रांच्या माध्यमातून प्रकाश टाकला गेलाय. santosh deshmukh हत्या प्रकरणाच्या संदर्भात प्रश्न उपस्थित करणारी व्यंगचित्र आणि नेत्यांवर टीका करणारी व्यंगचित्र या प्रदर्शनातले महत्त्वाचे घटक ठरलेत. अमित पापळ यांनी ही व्यंगचित्र साकारलेली आहेत. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल.
सध्या Beed जिल्हा, परळी सगळीकडे चर्चेत असताना आपण पाहतोय पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात एक व्यंगचित्रांचं प्रदर्शन आहे. याही ठिकाणी परळीची जोरदार चर्चा होते आहे. अमित पापळ यांनी काढलेली ही सगळी व्यंगचित्र आहेत, ज्यात विशेष करून परळीबद्दल ही सगळी व्यंगचित्र पाहतो, ज्यात dhanjay munde, पंकजा मुंडे, walmik karad यांचा या व्यंगचित्रांमध्ये समावेश आहे. गँग्स ऑफ परळी असा उल्लेख केलेला आहे. तर दुसरीकडे जो हुक मेरे आका अशा पद्धतीचं हे व्यंगचित्र रेखाटलं गेलेलं आहे, ज्यात walmik karad आणि dhanjay munde यांची चित्र व्यंगचित्रात रेखाटताना आपण पाहतो आहोत. suresh dhas अलीकडच्या काळात जे जास्त चर्चेत राहिलेले आहेत त्यांचं देखील व्यंगचित्र जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, ज्यांनी santosh deshmukh हत्या प्रकरण लावून धरलं, वेगवेगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले आणि अशाच पद्धतीनं त्यांचा व्यंगचित्रामध्ये समावेश करत झुकेगा नाही साला अशा पद्धतीचा आशय त्या व्यंगचित्राच्या माध्यमातून या ठिकाणी रेखाटला गेलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.